चला आज मस्तपैकी हेल्दी अशी भाजी मी तुम्हाला शिकवते, जी शेवग्याच्या पानांपासून तयार केलेली आहे. ही भाजी खूपच उपयुक्त अशी भाजी आहे. जन्माष्टमीसाठी तर खास ही भाजी बनवलीच जाते. माझी आई सांगायची की वर्षातून एकदा तरी ही भाजी खावी, कारण की ह्या भाजीमुळे आपल्या शरीरामध्ये जे पण ॲसिड तयार होतं ते नष्ट होण्यास मदत होते. तर सर्वात आधी तर मी शेवग्यांच्या पानांची भाजी तयार करण्यासाठी शेवग्याचे पानं घेतलेली आहे, जी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहेत आणि पानं पानं आपल्याला घ्यायची आहेत, कारण ह्याचे देठ जे असतात ते कचकच लागतात, त्यामुळे देठ काही घ्यायचे नाहीत, आपल्याला पानं पानं घ्यायची आहेत. सोपी आहे ही भाजी करायला, तेवढीच चवीला मस्त आहे. तर हिरव्या मिरच्या, लसूण, कांदा आणि ओलं खोबरं इतकंच काय ते लागणार आहे. कढईमध्ये मस्तपैकी आपण तेल घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये नेहमीप्रमाणे आपण अर्धा चमच भरून जिरे आणि ठेचलेला लसूण वापरणार आहोत. जिरे आणि लसूण ज्यावेळी तेलामध्ये खमंग असा भाजला जातो त्याचा सुवास तर एक नंबर येतो. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा आपण टाकूया आणि त्यालासुद्धा मस्तपैकी खरपूस असा परतवून घेऊया. कांदा व्यवस्थित भाजला की मस्तपैकी आपण त्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट टाकणार आहोत. आवडीनुसार टाका, तुम्हाला जितकी तिखट हवं असेल तितकं तिखट तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आता आपण मिरचीसुद्धा तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेतली आहे आणि आता ही शेवग्याची पानं जी आहेत ती आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. संपूर्ण भाजी त्यामध्ये घालून व्यवस्थित अशी आपण भाजी परतवून घेणार आहोत. ही भाजी व्हायला अजिबात वेळ लागत नाही. कुठलीही पालेभाजी तयार करायला अजिबात वेळ लागत नाही, तेवढीच ती पौष्टिकसुद्धा असते. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि परत एकदा तिला व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे आपल्याला. शेवग्याच्या पानांची भाजी ही आवर्जून खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता ह्यामध्ये आपण ओलं खोबरं वापरलेलं आहे, जे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडंसं दाण्याचं कूटसुद्धा वापरलेलं आहे. दाण्याचा कूट ज्यावेळी भाजी खाताना असं दातामध्ये येतं ना, खूप मस्त लागतं. शेवग्याच्या पानांची ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत एक नंबर लागते. करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता खोबरं शेंगदाणं मिक्स करून आपण हिला 2 मिनटासाठी वाफवून घेतलेली आहे. ताट ठेवून वाफवून घ्या आणि परत एकदा तिला मिक्स करून घ्या. लवकरात लवकर ही भाजी ड्राय होते. बघू शकता तुम्ही, भाजीतलं पाणी आपलं संपूर्ण आटलेलं आहे. आता भाजी आपण व्यवस्थित हलवून घेतली आणि परत एकदा तिच्यावर झाकण ठेवून टाकलेलं आहे. 2 मिनटासाठी वाफवून घेतली, परत एकदा मिक्स करून घ्यायची. झाली आपली मस्तपैकी शेवग्याच्या पानांची भाजी तयार. आता ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खा, एक नंबर लागेल. नक्कीच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, शेवग्याच्या पानांची ही भाजी एकदा तरी आठवड्यातून नक्की खा, जेणेकरून आपल्या शरीर आरोग्यदायी राहील.